नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण यीस्टचा वापर न करता अगदी हॉटेलमध्ये जसा मस्त चीजी pizza मिळतो तसाच pizza घरीच बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका परातीमध्ये 1 कप मैदा, 1 चमचा मीठ, 1 चमचा बेकिंग पावडर व अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून मिक्स करूयात. व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये 3 ते 4 चमचे दही टाकायचं आणि मिक्स करायचं. दही छान ताजं आणि कमी आंबट असणारं घ्यायचं आणि छान मऊसूत कणिक मळून घ्यायची. यावर आता फक्त 1 चमचा मी पाणी टाकत आहे. पाणी टाकल्यावर कणिक छान मळून घ्यायची. कणिक मळल्यावर या कणकेवर 1 ते 1.5 चमचा तेल टाकून कणिक मळूयात व 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवूयात. आज आपण pizza कढईमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 1 कप मीठ टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायचं. हे मीठ मी याआधी बऱ्याचदा बेकिंगच्या रेसिपीजसाठी वापरलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला याचा रंग थोडा चेंज झालेला दिसत असेल. आता या मिठावर स्टँड ठेवूयात. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटे मीडियम फ्लेमवर ही कढई आपण प्रीहीट करून घेऊयात. आता अशा स्टीलच्या प्लेटला 1 चमचाभर तेल सर्व बाजूंनी लावूयात, म्हणजे pizza प्लेटला चिकटणार नाही. आता 20 मिनिटांनी कणिक पण छान भिजली आहे. कणिक एकदा मळून घेऊयात व त्याचे 2 गोळे बनवूयात. आता पोळपाटावर थोडा मैदा टाकून पसरवून घेऊयात व कणकेचा एक गोळा घेऊन जाडसर लाटून घेऊयात. व आपण लाटलेला pizza बेस या तेल लावलेल्या ताटात काढून घेऊयात आणि हाताने हा pizza थोडा पसरवून घेऊयात. त्यानंतर pizza च्या कडांनी हाताने असं प्रेस करून घेऊयात, मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. आता फोर्कनी pizza ला असे होल्स पाडायचे, म्हणजे pizza बेक होताना फुलणार नाही. आता यावर 2 ते 3 चमचे pizza सॉस टाकून पसरवून घेऊयात.
त्यानंतर यावर मोझरेला चीज टाकून घ्यायचं आहे. चीज तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता यावर आपण व्हेज टॉपिंग्स टाकूयात. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी असा पाकळ्यांसारखा कापून घेतला, तो टाकूयात. तुम्ही आवडीनुसार कांदा जाड बारीक कापू शकता, पण मार्केटसारखा लुक देण्यासाठी मी अशा पद्धतीने कांदा टमाटर कापून घेतलंय. त्यानंतर जाडसर कापलेली शिमला मिरची आणि टोमॅटो यावर टाकूयात. त्यानंतर थोडे मक्याचे दाणे यावर टाकून घेऊयात. हे बघा, मस्त मार्केटसारखाच pizza इथे आपला दिसत आहे. आता यावर थोडं चीज टाकूयात. त्यानंतर यावर थोडं ऑर्गॅनो टाकूयात आणि थोडा pizza मसाला सुद्धा यावर स्प्रिंकल करूयात. pizza मसाला ऑर्गॅनो मार्केटमध्ये इझिली मिळते. त्यानंतर यावर थोडं रेड चिली फ्लेक्स टाकूयात आणि अगदी थोडंसं तेल या pizza च्या कडांनी लावून घ्यायचं आहे. मस्त मार्केटसारखाच pizza इथे आपला बनलेला आहे. आता कढई पण प्रीहीट झाली आहे. कढईवरचं अगदी सावकाशपणे ताट काढूयात आणि ही pizza ची प्लेट ठेवूयात व यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 15 मिनिटे pizza बेक करून घेऊयात. पण सर्वांची कढई गॅसची फ्लेम वेगळी असते, तर 7-8 मिनिटांनंतर pizza एकदा नक्की चेक करून पहा. आता अशाच पद्धतीने दुसरा pizza पण आपण बनवून घेऊयात. आता 15 मिनिटे झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त मार्केटसारखाच चीजी pizza बनवून तयार आहे. pizza मस्त फुललेला आहे, छान बेक झालेला आहे. pizza सावकाशपणे मी कढईतून बाहेर काढून घेतला आहे. हे पहा, pizza चा बेस सुद्धा छान बेक झालेला आहे.
इथे आपला दुसरा pizza पण बनवून तयार आहे. मस्त यम्मी चीजी pizza बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा हा चीजी pizza एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.